हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणाली कुराडे, Filmy Box Marathi चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपल्याबरोबर आहे रॅपर आर्या. आर्या, सगळ्यात पहिल्यांदा कशी आहेस?
मी एकदम छान आहे आणि मला सर्दी पण झाली आहे.
ओके. अ, आर्या, बिग बॉसच्या घरातून अ, काही इन्सिडेंटमुळे तू बाहेर आली आहे. बाहेर आल्यानंतर अ, जे अ, तुझे चाहते आहेत ते प्रचंड तुला साथ देत आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगशील?
अ, तुमचा साथ माझ्यासाठी एवढा इम्पॉर्टंट आहे ना की अ, तुमच्या प्रेमामुळे, एवढ्या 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 जास्त प्रेमामुळे राईट नाव मला फरकही नाही पडत की माझी तब्येत एवढी डाऊन आहे, काल रात्रभर मला ताप होता, बट here me interview करताय कारण की माझ्यासाठी तुम्ही इम्पॉर्टंट आहात, कारण तुम्ही मला तेवढं इम्पॉर्टन्स दिलं आहे, तुम्ही मला इम्पॉर्टंट फील करवलं आहे.
नक्कीच. अ, आर्या, अ, फेसबुक अ, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सगळीकडेच अ, तुझी चर्चा सुरू आहे. महाराष्ट्र नाही तर अख्ख्या जगभरात चर्चा सुरू आहे की एकच वादग्रस्त कारण आहे, ते म्हणजे तू निक्कीच्या कानाखाली मारली आहेस आणि अ, तुझ्या चाहत्यांचं असं म्हणणं आहे, तू एकच का मारून आली, अजून दोन मारायला हव्या होत्या. तर तुला काय वाटतं?
अ, मला असं वाटतं की चाहत्यांचा राग खूप नॅचरल आहे आणि आणि त्या मोमेंटला जे पण झालं ते सगळ्यांसमोर आहे, तर त्यांचे ओपिनियन्स आहेत आणि मी त्यांच्या ओपिनियन्स वर रिॲक्ट नाही करत. मी हसते, असे रील्स लाईक करते त्यांचे की अरे किती क्यूट, किती फनी.
अ, नक्कीच. अ, खरं तर आम्हाला हे चोवीस तासांचं असतं आणि आम्हाला एकच तास दाखवलं जातं. तर अ, निक्की बऱ्याच गोष्टी केल्यात. अगदी तिने लोकांचे कपडे फाटले आहेत, त्यानंतर तिने अ, बोचकडलं वगैरे आहे. तर बिग बॉसने ते न हे करता तुझ्या एका कानाखालीवर इतकं मोठं हे केलं की रितेश भाऊंनी हे देखील बोललं गेलं की अ, हा लहान मुलं ही गोष्ट बघू शकत नाही. तर लहान मुलं बाकीच्या गोष्टीही बघू शकत नाही, जसं की निक्की आणि अरबाजचं घरामध्ये जे प्रकरण सुरू आहे हे पण लहान मुलांसाठीच आहे. तर ते दाखवतात आणि ही गोष्ट दाखवत नाही आणि याच्यामुळे तुला बाहेर काढलं जातंय. हे तुला कितपत योग्य वाटतंय?
अ, मला असं वाटतं की बाकीच्या गोष्टी अ, कुठे ना कुठे एवढ्या हायलाईट नसत्या झाल्या जर मी घराच्या बाहेरच नसती निघाली तर. ह्या गोष्टी कुठे ना कुठे लोकांना एक्सेप्टेबल होत्याच. तर that's why मोठा प्रश्न मला असं वाटतं हा आहे की मी घराच्या बाहेरच नव्हती निघायला पाहिजे, का निघाली मी? तो that is like ठीक आहे, त्यांचा डिसिजन आहे, त्यांचं एक रूल आहे अँड I respect that. पण मला असं वाटतं की अ, ज्या बाकीच्या गोष्टी पाहता की जसं तुम्ही म्हटलं की कपडे फाडले किंवा जे पण जे पण तिने खूप साऱ्या गोष्टी, केस ओढले आहेत, खूप काही केलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टींमध्ये अ, जर त्या गोष्टी एक्सेप्टेबल आहेत किंवा नाही पण असतील ना, नसेल बघितलं, लक्ष नसेल, काही पण असेल बिग बॉस, मला असं वाटतं की त्यांनी अ, मला कठोर शिक्षा द्यायला पाहिजे दे द्यायला पाहिजे होती आणि मला घरात ठेवायला पाहिजे होतं.
नक्कीच. जान्हवीचा स्वभाव बघायला गेलं तर अ, म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून तुमच्या दोघींची मैत्री होती. नंतर काही याच्या दरम्यान तुमचे बरेच वाद झाले. अगदी तिने तुला अपशब्द देखील वापरले.
जेव्हा तिने जेवणावरून तुझी मस्करी केली आणि तू त्या दिवशी नाही जेवली, तू तुझा हट्ट तसाच ठेवला, तू उपाशी राहिली पण तू जेवली नाही. नंतर तिने येऊन तुला जेवण आणून दिलं तरी तू जेवली नाही. इतकं सगळं झाल्यानंतर परत पुन्हा तुमची मैत्री झाली. तर एकंदरीत जान्हवीचा स्वभाव नक्की कसा आहे? कारण बाहेर जर आल्यानंतर तू एपिसोड बघितले असतील तर जान्हवीला बरंच ट्रोल केलं गेलं होतं, बरंच. तर तू काय सांगशील?
मला असं वाटतं की तिच्या रागावर तिचा कंट्रोल नाही आहे आणि अ, आहे तिचा बेसिक नेचर थोडा वेगळा आहे. जे मी मी पण म्हणते की मला तुझ्यावर विश्वास तर आहे, पण उन्नीस बीस आहे. आणि अ, ज्या दिवशी तिने एंडमध्ये काय झालं होतं ना की एंडमध्ये मी हे बघायला लागली होती की ज्या दिवशी ती माझ्यासोबत भांडली होती ना ते टॉयलेटवाल्या मुद्द्यावर, त्याच्या आधी मी अभिजित दादांना आणि अंकिताला हे म्हटलं होतं की बघाल आता ही मला असं वाटतंय की कोणाशी तरी भिडणार आणि मला असं वाटतंय माझ्याशी भिडणार, कारण की मी खूप कमी प्रायोरिटीवाली व्यक्ती आहे आपल्या ग्रुपमध्ये. तर मला कारण की तिचा एक पॅटर्न आहे की मला असं वाटतं हा तिचा गेम स्ट्रॅटेजी आहे की तिला गेममध्ये एक असं टिकण्यासाठी ना ती काय करते की जे मी एंड एंडला पाहायला लागली होती, मला स्टार्टिंगला दिसलं नव्हतं, पण ठीक आहे, एक रे ऑफ होप होती आणि एंडपर्यंत होतीच. तर एक स्ट्रॅटेजी आहे तिची की प्रत प्रत्येक वीकमध्ये ती कोणाला कोणालाशी भिडायची. तर मला असं वाटलं की बरं ठीक आहे, झालं असेल आता, ती घनश्याम पण गेला, तर आता यावेळेस ती कोणाला भिडणार. तर मी म्हटलं यार माझ्यासोबत तर चांगली मैत्री आहे, पण एक गट फिलिंग येत होती की ती कोणचा ना कोणचा मुद्दा उचलणार. आणि अभिजित दादा आणि अंकिताला मी सांगितलेलं, नेक्स्ट डे तिने जो टॉयलेटवाला मुद्दा काढला, बेसिकली एवढं सगळं झालं होतं. त्याच्यानंतर मला ते दिसायला लागला होता, लोकांचा गेम मला दिसायला लागला होता. आणि अभिजित दादा आणि अंका अंकितानी यांनी पण म्हटलं होतं की भाई, मी मी म्हटलं की तुम्हाला सांगितलं होतं, मी आठवते की ती भिडणार, आणि म्हणे हिने सांगितलं होतं, हिने सांगितलं होतं. ते ते पण स्माईल करत होते, कारण तिची ती गेम स्ट्रॅटेजी आहे, तिला कोणाला तरी भिडावं लागणार नाही आहे. आणि मी हे नाही म्हणते की ती राईट आहे, ती गेम स्ट्रॅटेजी राईट आहे की रॉंग आहे हे सांगणारी मी नाही की भाई यार ते जनता सांगणार. जनताला जर ते आवडत असेल की अच्छा ती कोणाला कोणाशी रोज भांडत आहे किंवा वीकमध्ये, तर जनता त्या गोष्टीला तिला सपोर्ट करणार, नाही तर नाही करणार. मला ॲज अ पर्सन फक्त तिच्याशी एवढा प्रॉब्लेम होता की तिने खूप सगळ्या गोष्टी बोलल्या होत्या पाडीदादांबद्दल, मला केलं होतं, आणि त्याच्यानंतर रे ऑफ होप मी तिच्यात ठेवली होती. आणि इनफॅक्ट मला अजूनही वाटतं की ती चांगली करू शकते जर तिने काही गोष्टी आपल्या रागावर कंट्रोल ठेवला. आता तिच्या गेम स्ट्रॅटजीवर किती ती कंट्रोल ठेवणार ते कंट्रोलची गोष्ट नाही आहे, कारण की ती सोची समजी गेम प्लॅन आहे असं मला वाटतं. Let's see की कसं होते, कारण ती खूप पुढे जाऊ शकते. मला असं वाटतं की ती खूप चांगल्याने पुढे जाऊ शकते जर तिने तिच्या रागावर, शब्दांवर ॲटलिस्ट कंट्रोल ठेवला तर.
नक्कीच.
Yes, I think that.